नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, भाऊ बहिणीच्या प्रेमाचा, आनंदाचा आणि उत्सवाचा असा पवित्र प्रेमाचा सण रक्षाबंधन. आज हाच विषय घेऊन आजची कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे रक्षाबंधन. बाप माझा शेतकरी, बाप माझा शेतकरी, फुलविली शेतीवाडी, माहेराला बंधू सखा, माहेराला बंधू सखा, उभा राहे पाठी राखा. होता सणास प्रारंभ, आनंद उत्सव श्रावणात, आनंद उत्सव श्रावणात. श्रावणातील झोका घालवितो शीन, श्रावणातील झोका घालवितो शीन, पंचमीला असे झोक्याचा हो मान, पंचमीला असे झोक्याचा हो मान. माहेराच्या आठवणी खूप खूप छान, माहेराच्या आठवणी खूप खूप छान. येता माहेरा माहेरवाशीन, मिळे सुखाचा विसावा, मिळे सुखाचा विसावा. रमल्या मनाशी, रमल्या मनाशी, सखी करी हितगुज, सांगे भावाचे कौतुक, सांगे भावाचे कौतुक. मोठ्या दिमाखात भाऊ माझा सैन्यात, भाऊ माझा सैन्यात. धोका जीवाचा पत्करून, रक्षणास सीमा प्रांत, रक्षणास सीमा प्रांत. त्याच्या देशभक्तीस नसे अंत, त्याच्या देशभक्तीस नसे अंत. देशवासी माय बहिणींच्या संरक्षणार्थ, देशवासी माय बहिणींच्या संरक्षणार्थ. उभा असे दिनरात, उभा असे दिनरात, असा भाऊ माझा कीर्तिवंत. परी कर्तव्य अटळ, परी कर्तव्यावर अटळ. माझ्या बहिणीची ही माया, माझी बहिणीची माया, नाही जाणार ही वाया. रक्षाबंधनाच्या सणाला, रक्षाबंधनाच्या सणाला, राखी पाठविते भाऊ राया. भाऊ प्रेमाने स्नेहाने स्वीकार राखीचा करावा, भाऊ प्रेमाने स्नेहाने स्वीकार राखीचा करावा. राखी पाठविते तुला, राखी पाठविते तुला, दिवा त्यागाचा लावाला, दिवा त्यागाचा लावाला. विनविते देवाला, विनविते देवाला, टळू दे भावाची इडापिडा, पडू दे सुखाची छाया. विनविते देवाला, टळू दे भावाची इडापिडा, पडू दे सुखाची छाया.
माझे आयुष्य दे भावाला, माझे आयुष्य दे भावाला, रक्षाबंधनाच्या सणाला, रक्षाबंधनाच्या सणाला. भाऊ नको मला काही भेट, भाऊ नको मला काही भेट, शेवटपर्यंत असू दे असाच गोडवा, शेवटपर्यंत असावा असाच गोडवा. राहू दे प्रेमस्नेह जिव्हाळा, राहू दे प्रेमस्नेह जिव्हाळा. सांगते माझ्या सैनिक भावाला, सांगते माझ्या सैनिक भावाला, स्वीकार राखीचा करावा रक्षाबंधनाच्या सणाला, स्वीकार राखीचा करावा रक्षाबंधनाच्या सणाला. माहेराला बंधू सखा, माहेराला बंधू सखा, उभा राहे पाठी राखा, उभा राहे पाठी राखा, उभा राहे पाठी राखा. तर मित्रांनो, आपल्याला कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. आपल्या सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद.